Widow remarried, but she cannot lose her rights over her children from her first husband, and the deceased husband's relatives cannot claim custody of the children.
एक कॉमन प्रश्न असतो की एक महिला असते आणि त्या महिलेला महिलेचं लग्न होतं आणि त्या लग्न संबंधापासून त्या महिलेला मुलं होतात. उदाहरणार्थ एक दोन मुलं झाली आणि त्यानंतर त्या महिलेच्या पतीचं निधन होतं. ती दोन मुलं त्या महिलेकडेच असतात आणि ती महिला जी आहे ती पहिल्या पतीच्या निधनानंतर दुसरं लग्न करते आणि दुसरं लग्न केल्यानंतर जे पहिल्या पतीचे नातेवाईक आहेत ते असं म्हणतात की तू दुसरं लग्न केलेलं आहे, आता आमची मुलं आम्हाला दे. तर केवळ त्या महिलेचे पहिले पती मयत झाल्यानंतर त्या महिलेने दुसरा विवाह केला या कारणावरून पहिल्या पतीपासून झालेल्या मुलांचा ताबा हा पहिल्या पतीच्या नातेवाईकांना मिळू शकतो का, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, मुलांच्या कस्टडीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आहेत. जसं की मुलांची कस्टडी जी आहे ती नॅचरली वडिलांकडं ॲज अ नॅचरल गार्डियन म्हणून म्हटलेलं आहे, त्यानंतर आई म्हटलेलं आहे. परंतु जर का एखादं मूल म्हणजे लहान असेल तर मुला लहान असल्यामुळं त्याची कस्टडी जी आहे ती आईकडे ठेवण्यात येते. जसं की एखादी मुलगी आहे तर मुलीच्या बाबतीत कस्टडीमध्ये प्रेफरन्स हा जो आहे तो आईला दिला जातो. आपण कायद्याच्या क्लिष्ट तरतुदी, त्याचे प्रोव्हिजन्स, त्याच्यात कालावधी या सगळ्यामध्ये न जाता या प्रश्नाचं एक साध्या सोप्या भाषेमध्ये उत्तर जाणून घेणार आहोत की केवळ या मुद्द्यावरून त्या पहिल्या पतीच्या नातेवाईकांना मुलाची कस्टडी मिळू शकते का? तर तसं हे कारण जे आहे की केवळ लग्न करणं ह्या कारणावरून कस्टडी मिळू शकत नाही. कारण जेव्हा त्या महिलेचे पहिले जे पती आहेत ते मयत होतात आणि त्यांनी जेव्हा दुसरं लग्न केलं तर ते दुसरं लग्न हे कायदेशीरच होतं आणि त्यांनी केवळ लग्न केलं आणि त्यामुळं आमच्या मुलाची मुलं आहेत आणि आम्हाला द्या हे कारण काही सबळ कारण होऊ शकत नाही. मुलांचा ताबा मिळण्यासाठी मुलांचं शिक्षण, मुलांचं पालन पोषण, मुलांचं आरोग्य आणि मुलांचं वेलफेअर जे आहे ते कशामध्ये आहे, मुलांचं हित अहित कशामध्ये आहे, या गोष्टी माननीय न्यायालय पाहतं. म्हणजे बऱ्याच वेळा एखादा नॅचरल गार्डियन असेल, नैसर्गिक पालनकर्ता असेल, जसं की आई असेल, वडील असेल, तर ते सोडून इतरांना सुद्धा ताबा देण्याबाबतचे आदेश माननीय न्यायालय करू शकतात. म्हणजे जेव्हा ताबा मिळण्याच्या आणि ताबा देण्याच्या संदर्भामध्ये केसेस न्यायालयापुढे जातात त्यावेळी माननीय न्यायालयाचा एक प्रमुख उद्देश असतो की या मुलाचं हित या पक्षकारांपैकी कोणापाशी जास्त आहे, मुलं ही कोणापाशी जास्त चांगल्या पद्धतीने वाढू शकतील, कोणापाशी ठेवल्यानंतर मुलांना उच्च चांगले उच्च शिक्षण मिळू शकेल, चांगले संस्कार मिळू शकतील, मुलं घडू शकतील आणि मुलांचं आरोग्य, मुलांचं हित, शिक्षण, पालन पोषण, संगोपन या सर्व गोष्टी यांच्यापैकी कोण व्यवस्थित करू शकेल, तर त्याला जो आहे तो मुलांचा ताबा मिळतो. केवळ त्या महिलेने दुसरं लग्न केलं पहिल्या पतीच्या मृत्यूनंतर आणि त्यामुळं आता दुसरे जे सावत्र वडील आलेले आहेत त्या मुलांना, तर ते त्या मुलांना व्यवस्थित सांभाळणार नाहीत असं प्रिझ्युम करून, असं ग्राह्य धरून किंवा तशी शक्यता वर्तवून, अशा प्रकारच्या शक्यता वर्तवून मुलांचा ताबा मागता येत नाही. तर मुलांना त्या ठिकाणी ठेवल्यामुळं मुलांना सध्या काय काय होतंय, त्यांचं कसं कसं नुकसान होतंय आणि ती मुलं जर आमच्याकडे आली तर त्यांचा कोणकोणत्या प्रकारे कसा कसा फायदा होऊ शकतो, या गोष्टी ज्या आहेत ह्या न्यायालयामध्ये मांडावं लागतात, त्या न्यायालयाला पटवून द्यावं लागतात, त्याबद्दल पुरावा द्यावा लागतो आणि त्यानंतरच मुलांचा ताबा नेमका कोणाकडे द्यायचा याबाबतचा न्याय निर्णय होतो. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक बटन दिसेल कलरचं आणि स्टारचं, त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि जर का आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल कोर्ट कचेरीच्या प्रोफाईल्सवर आणि पेजेसवर अद्याप आपण जर का या पेजला, प्रोफाईलला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कदाचित आपण शेअर केलेल्या माहितीमुळे इतरांचाही फायदा होईल. धन्यवाद.